dhule महापालिकेत मंगळवारी झाली सर्वसाधारण सभा. मालमत्ता कराबाबत आयुक्तांचा जनतेला दिलासा. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना धुळ्यातील गुरुद्वारात वाहण्यात आली सर्वपक्षीय सर्वधर्मीय श्रद्धांजली. I A S पदी निवड झाल्याबद्दल विवेक गायकवाड आणि डॉक्टर नंदकुमार बेडसे यांचा धुळ्यात नागरी सत्कार. नेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करा, सरपंच अजय माळींची आमदार भदाणेंकडे मागणी. आणि बहुजन विद्युत अभियंता अधिकारी व कर्मचारी फोरमचा वीज कर्मचारी जागृती मेळावा धुळ्यात संपन्न. dhule महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडली. या सभेनंतर आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. नववर्षानिमित्त महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी धुळेकरांना काहीसा दिलासा दिलाय. मनपाकडून सद्यस्थितीत छत्तीस टक्के दराने मालमत्ता कराची आकारणी केली जात आहे. दोन हजार पंधराच्या ठरावानंतर हे दर वाढले. दरवाढीचा मोठा गवगवा झाला. वाढीव कर कमी करावा अशी लोकप्रतिनिधी आणि नागरिकांकडून सतत मागणी केली जात आहे. ही लोकभावना विचारात घेऊन पुढील बजेटमध्ये हे छत्तीस टक्के दर खाली आणण्याचा प्रयत्न राहणार असून मनपा प्रशासन निश्चितच दर कमी करेल. येत्या एक एप्रिलपासून नागरिकांना येणारी मालमत्ता कराची बिले ही कमी दराने येतील असं आश्वासन आयुक्तांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलं. तसेच शहरात चौका चौकात विनापरवाना बॅनरवर झळकणाऱ्या भाई, दादा, मामा, काका, ताई, माई, अक्कांना देखील नववर्षापासून चाप बसविण्यात येणार असून विनापरवानगी बॅनर लावल्यास थेट गुन्हा दाखल केला जाईल असा इशाराही आयुक्तांनी यावेळी दिला. यशस्वी वर्षपूर्तीनिमित्त आयुक्तांचा अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. दरम्यान यावेळी आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी मागील वर्षभरातील कामकाजाचा लेखाजोखा मांडला. त्यांनी सांगितलं की मावळते पदाधिकारी, आजी माजी खासदार, आमदार यांचं प्रशासनाला चांगलं सहकार्य मिळालं. त्यांच्या भरवशावर आणि मनपा अधिकाऱ्यांसोबत काम सुरू असून धुळ्यात शहर म्हणून केवळ दहा टक्केच काम झालंय, आणखी नव्वद टक्के काम करायचं आहे. ते मनपा स्थायी समिती आणि महासभेच्या माध्यमातून केलं जात आहे. शहरात ई बस सेवेचं काम प्रगतीपथावर असून बस डेपोचं काम सुरू असून लवकरच अठ्ठावीस ई बसेसच्या माध्यमातून शहरात बस सेवा सुरू होईल.
नागरिकांना नगावबारीपासून थेट एम I D सीपर्यंत जाता येईल. नागरिकांना आता दोन ते तीन दिवसाआड पाणी दिलं जात आहे. नवीन वर्षात स्वच्छता आणि अतिक्रमण निर्मूलनावर विशेष भर दिला जाणार आहे. यावेळी शहर स्वच्छतेकडे दुर्लक्ष झालं हे मी मान्य करते, मात्र नवीन वर्षात शंभर टक्के कचरा संकलन व कचऱ्यावर प्रोसेसिंग केली जाईल. त्यामुळे नागरिकांनी देखील रस्त्यावर व इतर कोठेही कचरा टाकू नये. घंटागाडी येत नसेल तर नागरिकांना तक्रार करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर देण्यात येणार असून त्यावर नागरिक तक्रार करू शकतील. याबरोबरच स्ट्रीट लाईट मॉनिटरिंग देखील केलं जाणार आहे. गेल्या वर्षभरात अधिकारी कर्मचाऱ्यांना चांगलं सहकार्य मिळालं. कर्मचाऱ्यांचा पदोन्नतीचा प्रश्न सोडविला गेला. आता नवीन वर्षात एकशे सव्वीस जणांची भरती प्रक्रिया पार पाडायची असल्याचं आयुक्तांनी सांगितलं. याबरोबरच यावेळी फेरीवाला झोनची अंमलबजावणी करायची आहे. तसेच आमदार अनुप अग्रवाल यांच्या सुंदर शहर करण्याच्या व्हिजनप्रमाणे काम करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. शहरात होणारी कामे गुणवत्तापूर्ण होण्यासाठी प्रयत्न केले जातील. देवपुरानंतर आता शहरातील मध्यवर्ती भागात भूमिगत गटारींचं काम सुरू होणार आहे. त्यामुळे संपूर्ण शहर खोदलं जाईल. त्यामुळे वाहतूक विस्कळीत होईल. हे नवीन वर्ष धुळीचं जाईल. त्यामुळे नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहनही आयुक्तांनी यावेळी केलं. तसेच भूमिगत गटार योजना चांगल्या पद्धतीने राबविण्यासाठी प्रयत्न केले जातील असंही त्यांनी स्पष्ट केलं. आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी विनापरवाना बॅनर लावणाऱ्या दादाभाईंना देखील इशारा दिलाय. नववर्षापासून तुम्हाला बॅनरवर झळकायचं असेल तर आधी मनपाची रीतसर परवानगी घ्यावी लागेल. यासाठी एका ॲपच्या माध्यमातून परवानगी मिळेल. त्यावर न्यायालयाचं देखील लक्ष राहणार आहे. त्यामुळे विनापरवानगी बॅनर लावले तर आधी गुन्हा दाखल केला जाईल असा इशारा आयुक्तांनी दिला.
तो शासनाचा जी आर असं सांगतो की जुन्या भागाची डीपी होऊन कितीही वर्ष झालेली असली तरी नियोजनाच्या दृष्टीने एक कोहेजिव्ह नियोजन व्हावं, एक असं समग्र नियोजन व्हावं म्हणून आपल्याला दोन्ही डीपी पुन्हा एकाच वेळी सोबत करायला लागतील. आपला दोन हजार आपला जो आधीचा धुळा आहे त्याचा जो डीपी झालाय तो दोन हजार बारामध्ये झालाय आणि त्याचा आपला काय म्हणतो त्याला काय म्हणतो त्याला पंधरामध्ये झालाय, त्याला काय म्हणतो, हा पंधरामध्ये तो आपला अंमलात आला, म्हणजे पंधरा पासून दोन हजार चोवीस मध्ये जवळजवळ नऊ वर्ष झाली याला.
कार्य कार्यकाळ जो वीस वर्ष अंमलात आलाय. दोन दोन.
आणि शासनाचा तो जी आर असं सांगतो की किती कालावधी झालेला असेल एक्झिस्टिंग आधीच्या डीपीला, एक्झिस्टिंग एरियाच्या याला, तर त्या नियोजनाच्या दृष्टीने हे दोन्ही डीपी एकत्र करावे. तर त्याच्या त्याच हिशोबाने त्याचे इंटेन्शन डिक्लेरेशन आणि बाकीच्या दृष्टीने आपण हा विषय महासभेपुढे घेतलाय. याच्यामध्ये आता याच्यासाठी या एक्झिस्टिंग एरियाच्या एरियाच्या याच्यासाठी आपल्याला टाउन प्लॅनिंग ऑफिसर नेमायला लागेल, त्याच्यावरती जी I S base करण्यासाठी आपल्याला एजन्सी अपॉइंट करायला लागेल. थर्डली याचे इंटेन्शन जे एम आर टी पीतले जे सेक्शन आहेत ते सगळे फॉलो करायला लागतील, आपल्याला ती प्रक्रिया करावी लागेल. आपला प्रयास एवढाच असेल आता याच्या याच्यामध्ये की या अकरा गावांच्या सोबत सोबत सायमल्टेनियसली ही पण प्रक्रिया एक्सपर्डाईट करून घेणं आणि येणाऱ्या कालावधीमध्ये वर्ष दोन वर्षामध्ये जुन्या धुळ्यासहित नवीन धुळ्याचा एकत्रित जो विकास आराखडा आहे तो धुळेकरांना उपलब्ध करून देणं. आपण वर्षात सरतंय त्याच्या शेवटी हा निर्णय घेतो. पुढच्या वर्षामध्ये या पूर्ण प्रस्तावाची खूप मोठ्या याच्यावर वॉरफूटवर आपण इम्प्लिमेंटेशन करू आणि केंद्र शासनाच्या याच्यातून हे डीपीचं काम करण्यासाठी आपल्याला सामान्य माणसाला पण आपण काय वर्षभरात कामकाज केलं किंवा आपण काय धोरणात्मक निर्णय घेतले शहराच्या दृष्टीने ते सगळे निर्णय बघायला एका क्लिकवर उपलब्ध आहेत. महानगरपालिकेमध्ये मनोज दादांकडे तर आहेतच आहेत, पण याच्यावर पण उपलब्ध आहेत. मला वाटतं की वेबसाईटवर हे सगळं टाकणं म्हणजे आपली ट्रान्सपरन्सी जपणं असं मला स्वतःला वाटतं, कारण आपण काय करतो याच्यावर अंकुश या सगळ्यांचा राहिला वर्षभरामध्ये आणि म्हणूनच आपण जे काही डिसिजन आहेत ते महानगरपालिकेच्या हिताला कुठेही किंवा नागरिकांच्या हिताला बाधा येणार नाही अशा प्रकारचे निर्णय आपण घेऊ शकलो. येणाऱ्या काळामध्ये पण आपल्याला याच पद्धतीने काम करायचं आहे. आपली सगळ्यांची साथ फार मोलाची असणार आहे या सगळ्या कालावधीमध्ये. आम्ही जेव्हा चुकलो तेव्हा आमचं काम पकडून आपण सगळ्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तर चुकताय. पेपरला येणाऱ्या बातम्या आमच्यासाठी आमचे I opener होते, त्यामुळं विशेष धन्यवाद आपल्या सगळ्यांचे. Because of हे या सभा आपण पिरियॉडिकली या सभांच्या माध्यमातून आम्हाला भेटत राहता. आम्ही काय करतो, आम्ही काय करत नाही, आमच्यात काय उणीवा आहेत त्या उणीवा दाखवायचा प्रयत्न आपण सगळे पत्रकार मित्र करतात. इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियममधल्या सगळ्या पत्रकार बांधवांचे विशेष आभार मला या वर्षभरातल्या याच्यामध्ये मानायचं आहे. ऑफकोर्स माझी टीम सगळी, अख्खा स्टाफ माझा, अगदी सफाई कामगारांपासून रस्त्यावर काम करणाऱ्या आपल्या मैलकोल्यापासून ते इथं ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काम करणारे सगळे माझ्या सगळ्या सहकारी, आता सगळी महिला ब्रिगेड आहे इकडे, तर या सगळ्यांच्या सोबत मला काम करायला मिळालं. अजून खूप काम करायचंय. आम्ही लोकांच्या एक्सपेक्टेशन्स प्रमाणे काम करायला कमी पडले असू निश्चित, पण या येणाऱ्या कालावधीमध्ये लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही इथूनही प्रयत्न
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. संपूर्ण जगभर आर्थिक स्थिती अडचणीत असताना आपला देश मात्र आर्थिकदृष्ट्या स्थिर व भक्कम राहावा यासाठी मोलाची भूमिका माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी घेतली होती. त्यांनी घेतलेले देशहिताचे निर्णय आणि कार्य कायम स्मरणात राहण्याजोगं असल्याची भावना सर्वपक्षीय सर्वधर्मीय श्रद्धांजली सभेत व्यक्त करण्यात आली. देशाचे माजी पंतप्रधान तथा congres पक्षाचे नेते मनमोहन सिंग यांचं नुकतंच दिल्लीत वृद्धापकाळाने निधन झालं. त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करण्यासाठी dhule शहरातील गुरुद्वारा येथे dhule loksabha क्षेत्राच्या खासदार do.shobha_bachhav आणि गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांच्या वतीने सर्वधर्मीय सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोकसभेला congresचे युवराज करंकाळ, राष्ट्रवादी congres शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, माजी नगरसेवक शव्वाल अन्सारी, हाजी साबीर शेठ, जोसेफ मलबारी, मुजफ्फर हुसेन, वसीम बारी, राजेंद्र खैरनार, शकील अन्सारी, भाई नगराळे, बानुबाई शिरसाट यांच्यासह सहकारी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना खासदार do.shobha_bachhav म्हणाल्या की, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग हे अत्यंत मृदभाषी व कणखर बाण्याचे होते. संपूर्ण जगभर आर्थिक स्थिती बिघडत असताना भारताची आर्थिक स्थिती मात्र स्थिर व भक्कम राहण्यासाठी डॉक्टर मनमोहन सिंग यांची भूमिका मोलाची राहिली. त्याचप्रमाणे माहितीचा अधिकार, महिला आरक्षण, मनरेगा योजना, आधार कार्ड यासह जनहिताचे विविध निर्णय घेण्यात पंतप्रधान मनमोहन सिंग यांची भूमिका महत्त्वपूर्ण राहिली असल्यानं त्यांचे निर्णय व कार्य सदैव स्मरणात राहील, अशी भावना खासदार do.shobha_bachhav यांनी व्यक्त केली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते भावूक वातावरणात माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना पुष्प वाहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
आम्ही गुरुद्वारा येथे आदरणीय बाबा धीरज सिंगजी महाराज यांनी आम्हाला कालच फोनवर आमचं बोलणं झालं आणि सर्व पक्षीय त्याचप्रमाणे सर्व धर्मीय सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी गुरुद्वारामध्ये आज आलो आणि आपले भारत देशाचे चौदावे पंतप्रधान, त्याचप्रमाणे शीख धर्माचे पहिले पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगजी यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. खऱ्या अर्थाने देशाला आर्थिक स्थैर्य हे डॉक्टर मनमोहन सिंगजी यांनी प्राप्त करून दिलं आणि ते अर्थतज्ञ होते आणि अर्थशास्त्रामध्ये डिग्री मिळवली होती. त्याचप्रमाणे डी डी ही पदवी देखील केम्ब्रिज विद्यापीठातून त्यांनी त्या ठिकाणी मिळवली आणि त्यानंतर प्रशासनाच्या विविध विभागामध्ये त्यांनी अतिशय चांगलं काम त्यांनी केलं आणि त्यानंतर अर्थमंत्री म्हणून त्यांनी पण खूप चांगलं काम केलं. ज्यावेळी संपूर्ण देशामध्ये आर्थिक परिस्थिती गंभीर होती त्यावेळी त्यांनी भारत देशाला ती झळ पोहोचू दिली नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी ते नियोजन केलं आणि भारताला एक आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देत असताना जे गरीब लोक होते, महिला होत्या, मागासवर्गीय लोक होते, अल्पसंख्याक बांधव होते, त्यांना देखील त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांच्यासाठी योजना राबवल्या. दहा वर्ष ते आपल्या भारत देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी काम केलं आणि हे काम करत असताना विविध योजना त्यांनी देशाच्या सर्व घटकांसाठी त्यांनी त्या ठिकाणी राबवल्या. त्याच्यामध्ये विशेषतः माहितीचा अधिकार, त्याचप्रमाणे अन्न सुरक्षा योजना त्यांनी दिली, महिलांना सुरक्षिततेसाठी योजना दिली. त्याचप्रमाणे महात्मा गांधी मनरेगा योजना जी आहे ती शंभर दिवस वर्षातून एक हक्क कामगाराच्या संदर्भामध्ये तरुणांना त्यांनी मिळवून दिला. आणि त्याचप्रमाणे महिलांसाठी पन्नास टक्के रिझर्वेशन त्यांनी दिलेले. असे अनेक कायदे शेतकरी बांधवांसाठी असतील, त्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये बहात्तर हजार कोटी रुपये कर्जमाफी शेतकऱ्यांना त्यांनी त्या ठिकाणी मिळवून दिली. पाण्याच्या योजना असतील, शिक्षणाच्या योजना असतील, अशा अनेक योजना देशामध्ये त्यांनी आणल्या. आणि त्यांचा स्वभाव जो होता ते मितभाषी होते, परंतु ते अतिशय ज्ञानी होते, संयमी होते, विचारी होते आणि त्यांची जी बौद्धिक पात्रता होती ती अतिशय उच्च होती. त्यांनी आपल्या देशाला जे काही जगामध्ये एका लाईनीमध्ये त्यांनी उभं केलं की या देशाची प्रगती ही सर्वार्थाने सार्थ होईल. त्यांच्या निधनाने अतिशय मोठी हानी देशाची झालेली आहे. मी या ठिकाणी congres पक्षाच्या वतीने, त्याचप्रमाणे dhule loksabha मतदारसंघाच्या वतीने, mahavikas_aaghadi च्या वतीने आणि सर्व पक्षांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील Padmashri towers, Vijay police colony, Wadibhokar road येथे विवेक गायकवाड यांची सहसचिव नियोजन विभाग मंत्रालय mumbai, तर डॉक्टर नंदकुमार बेडसे यांची आयुक्त अल्पसंख्याक विकास विभाग छत्रपती संभाजीनगर येथे भारतीय प्रशासकीय सेवा I A S पदी निवड झाल्याबद्दल त्यांचा आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळेस प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. या नागरी सत्काराचं आयोजन ग्राम महसूल अधिकारी, महसूल अधिकारी कर्मचारी संघटना तसेच dhule जिल्हा सत्कार नियोजन समिती यांच्यातर्फे करण्यात आलं होतं. यावेळेस माजी खासदार doctor Subhash Bhamre, doctor K A Saindane, Himanshu Tembhekar, doctor Sachin Sonawane, नायब तहसीलदार संजय शिंदे, पंकज पवार, पराग अहिरे आदी उपस्थित होते.
नागरी सत्कार व्हावा अशी खूपशा अधिकारी कर्मचाऱ्यांची इच्छा होती. इतकेच नाही तर विविध संघटना आणि माझा मित्रपरिवार जो मी या धुळ्यामध्ये काम करत असताना जोडला, या सर्व मित्रपरिवारांची इच्छा होती. आणि मग या सर्वांच्या इच्छेने आज या ठिकाणी या नागरी सत्काराच्या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. आपण सर्वांनी माझा नागरी सत्कार केला, जाहीर सत्कार केला, त्याबद्दल मी प्रथमतः शतशः आपल्या सर्वांचा ऋणी आहे आणि आभारही व्यक्त करतो. धुळ्यामधल्या तीन साडेतीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काम करत असताना काही चांगले प्रसंगही आले, काही कटू प्रसंगही आले. या दोघांची सरमिसळ करून या ठिकाणी मी निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून काम केलं. आणि हे काम करत असताना सलग दोन तीन वर्षे आपण सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा जिल्ह्यामध्ये घेतलेले आहेत. वाहीद त्या ठिकाणी अँकरर होतेच आणि इतरही जी काही कामं होती आपण जिल्हाधिकारी कार्यालयात ती केली होती. प्रशासनाच्या माध्यमातून आपण बऱ्याच सोयी सुविधा किंवा लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या अनुषंगाने प्रयत्न केले. खरं म्हणायला म्हणायला गेलं तर संपूर्ण भारतामध्ये पाच हजार I S आहे आणि त्या पाच हजार I एसमध्ये माझी आणि बेडसे साहेबांची आता एंट्री झालेली आहे. संख्या अतिशय कमी आहे आणि परंतु हे यश हे काही असंच मिळत नाही, त्याच्यामागे कठोर मेहनत असते, परिश्रम असतात. माझ्याबद्दल सांगायचं गेलं तर माझे वडील बीडी म्हणजे बन्सी दादा गायकवाड, आई बबनबाई बन्सी गायकवाड, भावंड आहेत किशोर, डॉक्टर सुनील, बहिणी आहेत आणि माझी धर्मपत्नी पूनम, माझे सासू सासरे, त्याचप्रमाणे माझे शालक सुशील आणि शशांक, इतकंच नाही माझे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी बसलेला ही सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मित्रपरिवार, या सर्वांचं योगदान माझ्या या I S होण्यामध्ये आहे.
सर्वसामान्य माणसाच्या महत्त्वाचे कामं, सर्वसामान्य माणसाच्या जीवनात आमूलाग्र बदल करण्याची क्षमता या मंडळींच्या हातात असते. आणि नंदकुमारजी बेडसे साहेब नात्याने आमचे जावई पण आहेत आणि त्यांच्या बालपणापासून तर आतापर्यंतचा जी काही प्रोग्रेस झालेली ती मी त्याचा साक्षीदार राहिलेला आहे. अतिशय विनम्र, जे योग्य असेल तेच करायचं. जात पडताळणीमध्ये अनुप भैया काही लोकप्रतिनिधींचं ऐकलं नाही म्हणून त्यांना त्रास झाला.
परंतु जे योग्य असेल तेच करायचे, अयोग्य असेल आणि लोकप्रतिनिधींनी दबाव जरी आणला तर त्याला नम्रपणे नकार द्यायची क्षमताही असावी लागते आणि अशीच माणसं पुढे जातात. आणि त्याचप्रमाणे विवेकजी गायकवाड साहेब त्याआधी आपल्याकडे होतेच, आता जॉईंट सेक्रेटरी नियोजन विभाग मंत्रालयामध्ये अतिशय महत्त्वाचं खाते आहे आणि त्यांच्या या पदाचा dhule जिल्ह्याला निश्चितच फायदा होईल आणि अनुप भैयाने आम्ही आपल्याला सतत त्रास देऊ आणि आपण सहकार्य कराल अशी अपेक्षा. मी स्वतः संरक्षण राज्यमंत्री होतो म्हणून डिफेन्स अकाउंट सर्व्हिस मला माहिती आहे आणि डिफेन्स अकाउंट सर्व्हिस हे मंत्रालय चालवत असताना सातत्याने आमचा संपर्क येतो आणि त्याच्यामुळे डिफेन्सच्या जेवढ्याही सर्व्हिसेस आहेत अतिशय चांगल्या असतात, सन्मान मोठा असतो आणि देश पातळीवर मोठमोठे कामं करायची संधी मिळते. आपलंही अभिनंदन, आपल्यालाही शुभेच्छा. बेडसे साहेब भविष्यात धुळ्याला कलेक्टर म्हणून यावेत अशा शुभेच्छा देतो, कारण घरचा माणूस.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील नेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करावे अशी मागणी अकलाडचे सरपंच अजय माळींसह पदाधिकाऱ्यांनी आमदार राम भदाणेंकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी संजय सैंदाने, भूषण पाटील, राजधर अमृत सागर, तुळशीदास अहिरे, शरद पाटील, सागर देवरे उपस्थित होते. निवेदनात म्हटलं आहे की नेर हे प्रमुख बाजारपेठेचं व नागपूर सुरत महामार्गावरील सुमारे चाळीस हजार लोकवस्तीचं मोठं गाव आहे. तसेच नेरच्या दहा किलोमीटर परिघातील अकलाड, मोराणे, लोणखेडी, लोहगड, म्हसदी, देऊर बुद्रुक, देऊर खुर्द, भदाने, नवे भदाने, खंडलाय खुर्द, खंडलाय बुद्रुक, शिरधाणे, बांबुर्ले, आयने, ककानी, काळगाव या गावांमधील सुमारे साठ हजारांहून अधिक लोकसंख्या नेर येथील आरोग्य केंद्रात मिळणाऱ्या आरोग्य सेवेवरच अवलंबून आहे. याशिवाय महामार्ग असल्याने अनेकदा गंभीर अपघातही होतात. नेरला सद्यस्थितीत प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यान्वित असून नेरसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांवर उपचार करण्यात आरोग्य केंद्रांची यंत्रणा तोकडी पडते. आरोग्य केंद्रात प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांसह गंभीर आजारांच्या रुग्णांवर आवश्यक वैद्यकीय उपचार करण्यावरही मर्यादा येतात. तसेच अपघातांमधील गंभीर अवस्थेतील जखमींवर उपचार करण्यातही अडचणी येतात. नेरपासून dhule जिल्हा रुग्णालयाचं अंतर तीस किलोमीटर असल्यानं यात वेळेचा अपव्यय होऊन अनेकदा रुग्णांना आपल्या प्राणांनाही मुकावं लागतं.
या पार्श्वभूमीवर नेर येथील आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर केल्यास सुमारे एक लाख लोकसंख्येला नेर येथेच आवश्यक ते सर्व वैद्यकीय सेवा सुविधा मिळू शकतील. विशेष म्हणजे राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णवच्या शासन निर्णयानुसार ग्रामीण रुग्णालयाच्या ठिकाणी ठरविण्याबाबत करण्यात आलेल्या सर्व मार्गदर्शक तत्वांची पूर्तता नेर येथे होत आहे. ग्रामीण रुग्णालयासाठी आवश्यक असणारी पर्यायी जागा, रस्ता, वीज पुरवठा यांचीही उपलब्धता आहे. यामुळे नेर येथे प्राधान्याने तीस खाटांचं अद्ययावत ग्रामीण रुग्णालय सुरू करण्यासाठी आपण आमदार म्हणून शासन दरबारी पाठपुरावा करावा, अशी मागणीही निवेदनात श्री माळी यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केली. निवेदन स्वीकारतेवेळी आमदार ram_bhadane यांनी श्री माळी यांच्यासह पदाधिकाऱ्यांशी या प्रश्नी सविस्तर चर्चा करून माहिती जाणून घेतली. तसेच नेर येथील आरोग्य केंद्राचं ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करून लवकरात लवकर त्यास मंजुरी मिळविण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचं आश्वासनही आमदार भदाणे यांनी दिलं.
आज dhule ग्रामीणचे नवनियुक्त आमदार माननीय रामदादा भदाणे यांना dhule प्रा नेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रा जिल्हा ग्रामीण रुग्णालय होण्याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण नेर हे चाळीस हजार लोकवस्ती संख्येचं गाव असून dhule तर साक्री आणि याच्यामध्ये नेर गाव येत असून अनेक ॲक्सिडेंट होतात आणि नेरच्या आजूबाजूला ते खंडला असो, शिरदाणे असो, अक्कलपाडा असो, चिचखेडे असो, लोहगड, लोणखेडी, उबर, नांद्रे, पिंपरखेड, अकलाड, मोराणे, चौगाव, कुसुंबा असे अनेक गावं येत असतात. आणि ऐन टायमाला जर कुठं सिरियस पेशंट राहिलं तर डायरेक्ट धुळ्याला पाठवता पाठवता म्हणून आम्ही एक आमदार साहेबांना विनंती केली आहे की आपण आरोग्यमंत्र्यांना पाठपुरावा करून नेर येथे ग्रामीण रुग्णालय मंजूर करावे अशी विनंती आज रोजी आम्ही केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. बहुजन विद्युत अभियंता अधिकारी व कर्मचारी फोरम जळगाव परिमंडळ स्तरीय वीज कर्मचारी जागृती मेळावा दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बालाजी लॉन्स, dhule येथे संपन्न झाला. मेळाव्याचं उद्घाटन संघटनेचे सल्लागार डी के दाभाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष धर्मभूषण बागुल, तर प्रमुख अतिथी म्हणून मुख्य अभियंता इब्राहिम मुलानी, कार्याध्यक्ष विजय सोनवणे हे स्वागताध्यक्ष म्हणून उपस्थित होते. या मेळाव्यास झोनमधील जळगाव, dhule व नंदुरबार सर्कलमधील सातशेपेक्षा जास्त वीज कर्मचारी उपस्थित होते. मुख्य अतिथी इब्राहिम मुलानी, मुख्य अभियंता जळगाव परिमंडळ यांनी कर्मचाऱ्यांना सुरक्षा साधनांचा वापर करून सुरक्षित कामे करण्याचं आवाहन केलं. तसेच सोलर पंप कनेक्शनबाबत माहिती देऊन महावितरणच्या सध्याच्या परिस्थितीत नियमित कामे करून ग्राहकांना चांगली सेवा देण्याचंही आवाहन केलं.
अधीक्षक अभियंता dhule मंडळ नीरज वैरागडे यांनी त्यांच्या मनोगतात मेळाव्यास शुभेच्छा दिल्या. संघटनेचे अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांनी अध्यक्षीय भाषणात मुख्यालय स्तरावरील कामगारांच्या प्रश्नांची तसेच इतर घडामोडींची खाजगी एजन्सीकडून संघटनेचे अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांनी अध्यक्षीय भाषणात मुख्यालय स्तरावरील कामगारांच्या प्रश्नांची तसेच इतर घडामोडींची माहिती दिली. त्या अनुषंगाने सभासदांना संघटन वाढविण्याचंही आवाहन केलं. आरक्षणाच्या रिक्त जागा भरणे, कंत्राटी पद्धतीवर कामगार भरती बंद करावी, खाजगी एजन्सीकडून नोकर भरती बंद करणे, वर्ग एक ते चारची बत्तीस हजार रिक्त पदे अनुशेषासह भरणे, महावितरणची तीनशे एकोणतीस उपकेंद्र खाजगी कंत्राटदाराला देण्यात येणारा निर्णय मागे घेणे, वीज कर्मचाऱ्यांवर वीज ग्राहकांकडून होणाऱ्या जीवघेण्या हल्ल्यांवर संरक्षण मिळणे, मयत कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर त्वरित नोकरी मिळणे, बदली धोरण, पदोन्नती, निवृत्तीधारकांचे प्रश्न इत्यादी कामगारांच्या प्रश्नांवर अध्यक्षांनी संघटनेची भूमिका मांडली. लाईन स्टाफ व कार्यालयीन कर्मचाऱ्यांना सन्मानाने वागवावं अशी ठाम भूमिका मांडून जळगाव झोनमध्ये सलोख्याचं आणि जिव्हाळ्याचं नातं तयार करावं असं आवाहन धर्मभूषण बागुल यांनी केलं. स्वागताध्यक्ष विजय सोनवणे यांनी सर्वांचं स्वागत केलं. याप्रसंगी जळगाव झोनमधील वेगवेगळ्या विभागातील वीस नवीन कर्मचाऱ्यांनी बहुजन फोरममध्ये प्रवेश केला. त्यांचं स्वागत मान्यवरांकडून करण्यात आलं. मेळाव्याला उपाध्यक्ष डी डी भांबरे, सल्लागार श्रीपत निकम, प्रसिद्धी प्रमुख किरण दोंदे यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद, पदाधिकारी उपस्थित होते. मेळावा यशस्वी करण्यासाठी झोन अध्यक्ष कारभारी केदार, कार्याध्यक्ष स्वप्नील सूर्यवंशी, उपाध्यक्ष मनोज पवार, सचिव चरण पांढरे, dhule सर्कल अध्यक्ष दिनेश ठाकूर, विजय चव्हाण, dhule विभाग अध्यक्ष नितीन शिंदे, जय मराठे, नितीन जगदेव, गोविंद सोनवणे, भारत मराठे तसेच जळगाव झोन सर्व सर्कल व विभाग पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.